आज आपण अशा मुलाचा सत्कार करतो, ह्याचं नाव पवन जैस्वाल आहे. हा आपल्या NSS म्हणजेच NCC म्हणजेच आपलं भारतीय छात्र सेनेचा विद्यार्थी आहे, जो शिकतोय पालघर कॉलेज, दांडेकर कॉलेजमध्ये, सेंट जॉन्समध्ये ना, नाही, दांडेकरमध्ये कॉलेजमध्ये शिकतोय. आणि ह्याने ह्याच्याकडे एक असं कार्य घडलंय की ज्याच्यापासून आपल्या पालघर जिल्ह्यामधल्या किंवा कुठल्याही मुलाने प्रेरणा घेतली पाहिजे. आज आपण बघतो, युवा वर्ग जो आहे, हा युवा वर्ग हा चांगला शिकतोय, परंतु त्यासोबत वेगळी चर्चा युवा वर्गाच्या बाबतीत नेहमी ऐकायला मिळते की ते वेगवेगळ्या व्यसनाच्या अधीन होत आहेत, एक पिढी खराब होते. आपण जर सामाजिक कार्य म्हटलं तर कोणी पुढे येत नाही, परंतु तेच आपण असं म्हटलं की आज आपल्याला पार्टी करायची आहे तर मुलं लगेच तयार होतात. किंबहुना सोशल फील्डपासून मुलंही लांब राहतात. परंतु आज पवनने एक असं उदाहरण घडवून दिलंय की ज्याचं आचरण करण्याचा प्रयत्न जर आपण केला तर आपण खूप मुलांचे प्राण वाचवू शकू. शनिवारी जेव्हा हा आपल्या सकाळच्या वेळेस जेव्हा निघाला होता, तेव्हा बोईसरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर एका मुलीला ती पडली ना, मुलगी पडली, ट्रेनचं लागलं, ट्रेनचं तिला लागलं आणि ती पडली आणि तिच्या डोक्याला मार बसला आणि ती रक्तबंबाळ झाली. अशा वेळी तिला कोणीही उचलायला किंवा तिला हात लावायला तयार नव्हतं. तेव्हा पवनने पुढाकार घेऊन त्या मुलीला बसवलं तिकडे, तिला रिलॅक्स करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी बऱ्याच लोकांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते येण्यास उशीर होत होता, कारण शेवटी कॉल केल्यानंतर यायला उशीर होतो, परंतु तिला ट्रीटमेंट मिळणं गरजेचं होतं. त्याने बऱ्याच लोकांना सांगितलं की आपण हिचे प्राण वाचवू शकतो, कारण वेळेत उपचार मिळाला तर. पण कोणीही जेव्हा येत नाही, अशा वेळेला मग पवनने धाडस करून त्या मुलीला त्याच्या मागे नंतर त्याची चौकशी होईल, का उचललं हे पण असतं, पण त्याची तमा न बाळगता त्या मुलीचा जीव वाचला पाहिजे म्हणून पवनने तिला रिक्षामध्ये भरलं. रिक्षामधून तो एक बोईसरच्या संजीवनी हॉस्पिटल आहे तिकडे तो घेऊन गेला आणि त्या मुलीचं पण पवनने केलेलं त्याच वेळची जी मदत होती त्यामुळे ती मुलगी वाचली आणि आज ती मुलगी सुखरूप आहे. आज ती मुलगी ही एका कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेते आणि त्याचा आज बऱ्याच ठिकाणी सत्कार होतोय. आज आम्हीही त्याला आपल्या कार्यालयात बोलवलंय आणि पवनला याच्याकरता बोलवलंय की त्याचा सन्मान करायचाच आहे, परंतु त्यासोबत जो युवा वर्ग आज वेगवेगळ्या माध्यमातून शिकतोय, पुढे जातोय, परंतु त्यासोबत त्यांनी सामाजिक गोष्टींचं पण भान ठेवलं पाहिजे. आणि आपण आपलं स्वतःपुरतं आयुष्य जगत असताना आपल्या अवतीभोवती जेव्हा एखादी अशी गोष्ट घडते की ज्या वेळेला समाजाला आपली गरज आहे, त्यावेळेला सुद्धा पण आपण पुढाकार घेतलं पाहिजे. एखाद्या वेळेला खूप काही ऍक्सिडेंट्स आपल्या नजरेसमोर होत असतात किंवा कोणाची टिंगल होत असते, मुलीची छेडछाड होत असते, अशा वेळेला आपण बघत बसतो की अरे, आपलं काही झालंय का, आपण कशाला ह्या विषयामध्ये पडायचं. तसं न करता जर आपण आपलं सामाजिक भान ठेवलं तर मला वाटतं की खरोखर आपण जे समाज व्यवस्था सुदृढ करण्याकरता आपण जे सांगतो, केवळ डेव्हलपमेंट झाली, जिल्हा पुढे गेला, शहर मोठी झाली म्हणून काय समाज पुढे जात नाही, तर आपल्या समाजातली व्यवस्थाही चांगली होणं गरजेचं आहे. याकरता पवन, तुमने जो ये लिया, इनिशिएटिव लिया, मैं मेरी व्यक्तिगत तौर से अपने महाराष्ट्र के आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहब है, उनकी तौर से हमारे पूरे जिले की कमेटी, उनके माध्यम से शिवसेना की तरफ से तुम्हारा अभिनंदन करता हूं कि तुम्हारे जैसे नौजवान है, आज तुम जिस इसकी जो पढ़ाई कर रहे हो एनसीसी, उसमें बोला जाता है कि वो आगे का एक केडर रहता है प्रशासन के लिए जाने के लिए. तो तुम्हारे माध्यम से जो दूसरे भी बच्चे हैं वो सही तरह से उनके जो आसपास जो हो रहा है उस पर भी ध्यान रखेंगे और जब भी समाज को हमारी जरूरत पड़ी तो इसके लिए वो खड़े होंगे. इसलिए मैं तुम्हारा फिर से आपण सर्वांनी मिळून पवनचं आपण मी जिल्ह्याच्या वतीनं अभिनंदन करतो आणि ऑल the best तुझ्या पुढच्या करिअर करता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.